नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती अकलूज या ठिकाणी एकशे पासष्ट क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अठराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी सात हजार आठशे एक्क्याण्णव क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी नऊशे दहा क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे दोन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अठराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी सात हजार सातशे सत्याऐंशी क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी साठ हजार सातशे शहात्तर क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळाशे रुपये क्विंटल, जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी बारा हजार क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे अठराशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सोळाशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी सहा हजार क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे एक हजार नऊशे तीस रुपये क्विंटल.